नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च स्वागत करतो. एक गोष्ट खटकली, ती आपल्या समोर मांडणार आहे. आपल्याला माहिती आहे की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही योजना साधारणपणे जी लोक कच्च्या घरामध्ये राहतात, ज्या घरांना छत नाहीये, साधारणपणे 2 खोल्यांचं छोटंसं घर आहे, बेघर परिवार आहे, त्यांना घर नाहीये आणि जे दारिद्र्य रेषेखाली आहेत अशांना साधारणपणे या BPLच्या लोकांना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या अंतर्गत काही राशी मिळते आणि त्यासाठी विशेष समूह जे आहेत, उदाहरणार्थ अपंग आहेत, ज्याला आपण दिव्यांगजन असं म्हणतो, डिसेबल लोक आहेत, विधवा आहेत किंवा आपले अनुसूचित जाती जमातीचे आपले काही बांधव आहेत, वृद्ध आहेत, विकलांग आहे आणि तसेच अल्पसंख्याकांसाठी ही योजना साधारणपणे मोदी सरकारने आणली. परंतु एक इंटरेस्टिंग गोष्ट झाली ती आमच्या वांगी गावामध्ये, मुक्काम पोस्ट वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. विशेष म्हणजे मी जेव्हा प्रधानमंत्री आवास योजनेची यादी पाहिली तर 72 लोकांना साधारणपणे त्या यादीमध्ये नामांकन झालेलं आहे. याचाच अर्थ ते 72 जण या यादीमध्ये पात्र झालेले आहेत. पण जादू पुढची आहे. या 72 जणांपैकी जवळजवळ 10 जण हे अल्पसंख्याक समाजाचे आहेत. माझं दुमत नाही की त्यांना घरं मिळू नये किंवा त्यांना यापासून वंचित ठेवावं, त्यांचाही हक्क आहे. कारण की आपले पंतप्रधान दिवंगत मनमोहन सिंग म्हणाले होते की अल्पसंख्याक लोकांचा या भारत देशाच्या संसाधनवरती प्रथम अधिकार आहे. कारण की जरी बहुसंख्य हिंदू असतो तरीही आपण अल्पसंख्याकांना कायम जे काँग्रेसचं सरकार होतं ते लांगून चांगून करून किंवा त्यांना गोड बोलून किंवा त्यांना काही फ्रीबीज देऊन एक प्रकारे त्यांचं तुष्टीकरण करायचे. त्याचाच एक प्रकार आमच्या वांगी गावात, मुक्काम पोस्ट वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या गावामध्ये काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी केला. विशेष म्हणजे 72 या नावामध्ये 10 नावं ही मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाजाची आहेत. वांगी गावांची लोकसंख्या 15,000, वोटिंग पकडलं तर एक 9,000च्या आसपास आणि संपूर्ण मुस्लिम वोटिंग पॉप्युलेशन 200-300च्या आसपास असेल. पण सांगायचा उद्देश असा आहे की टोटल लोकसंख्येच्या किंवा टोटल मतदानाच्या अवघा 1.5% असलेला हा समाज आणि 1.5% असलेला हा अल्पसंख्याक समाज जेव्हा 15%ची दावेदारी करतो, ती पण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या स्कीममध्ये, त्यावेळी काहीतरी रेड सिग्नल जाणू इच्छितात किंवा रेड सिग्नल येत आहेत का असा मनी प्रश्न होतो. काही लोक म्हणतील तुम्ही हिंदू मुस्लिम करता, मी बिलकुल हिंदू मुस्लिम करत नाही, परंतु आजही आमचे अनुसूचित जाती जमातीचे आमचे काही बांधव आहेत की जे घरापासून वंचित आहेत. आजही आमचे बांधव आहेत ते झुकीमध्ये राहतात, झोपडीमध्ये राहतात, कुडाच्या घरामध्ये राहतात. मला वाटत होतं की त्यांना या काँग्रेस शासित या वांगी गावातील सरपंच महोदया असतील किंवा पूर्ण कमिटी आहे, त्यांनी सर्वकष 12 बलुतेदार यांचा विचार करायला हवा. जे म्हणतात ना कायम 12 बलुतेदार 18 अलुतेदार, कारण वांगी गाव हा सगळ्या बलुतेदारांचा आहे, परंतु या गावामध्ये ही शोकांतिका झाली की 15% जो समाज 1.5% आहे, 1.5% त्याने 15% घरावरती दावेदारी केली. सगळी नावं माझ्या समोर आहेत, मी काय नावं वाचून दाखवत नाही, कारण की ते म्हणतील आमची नावं वाचून दाखवली. त्यामध्ये काही बरेच प्रथितयशी आहेत, ज्यांची घरं ओके आहेत, ज्यांच्या घरावरती छत आहे, ज्या निकषामध्ये छत नसलेलं आहे पण छत आहेत, काहींची घरं चांगली आहेत, सुस्थित आहेत, काहींच्या घरात वकील आहेत, असे बरेच आहेत. आणि अशा लोकांना मला वाटतं की खऱ्या अर्थाने याचा लाभ जर कोणाला मिळायला हवा होता तर आमचे जे वंचित बांधव आहेत, जे आमचे शोषित बांधव आहेत, ज्यांची घरं आजही सामान्य आहेत, त्यांच्या घरावरती पक्क छत नाही आहेत, मला वाटतं त्यांना तो लाभ या काँग्रेस शासित वांगी गावातील सरपंच, उपसरपंच त्यांची मोनोपॉली आहे, त्यांनी द्यायला हवा होता. परंतु आमच्या वंचित समाजाचा, आमच्या पीडित समाजाचा आणि आमचा जो पददलित समाज आहे त्या समाजाचा विचार या काँग्रेस जनांनी आणि काँग्रेसच्या या बॉडीने केलेला नाही. आणि ही शोकांतिका मला एका ग्रामपंचायत सदस्याने सांगितली म्हणून तुमच्या समोर आलोय. तो म्हणाला, साहेब मी ही सांगू शकत नाही कारण की मला काही बंधनं आहेत, मला ते व्यक्त होता येत नाही, पण तुम्ही व्यक्त होता म्हणून तुम्हाला सांगतो, जाणून बुजून प्रोजेक्टेड एका विशिष्ट समाजाला 15% घर देण्याचं काम या सरपंच, उपसरपंच आणि बॉडीने केलं. मी म्हटलं तुम्ही आवाज का नाही उठवला? त्याने सांगितलं आमचा आवाज त्या ठिकाणी दाबला जातो, आम्हाला त्या ठिकाणी बोलून दिलं जात नाही. आणि एका विशिष्ट समाजाचं तुष्टीकरण, लांगून चालन असा करण्यासाठी हा घाट आहे. मला वाटतं जनतेने सुज्ञ झालं पाहिजे. आकडेवारीचा विचार करता 1.5% लोक जर 15% लाभ घेत असतील तर उर्वरित जो आमचा बहुसंख्य हिंदू असेल, बौद्ध असेल किंवा इतर सर्व समाज आहे त्याने काय करायचं? 1.5% लोकसंख्या असलेल्या लोकांनी जर 15% भागीदारीचा अधिकार मागितला तर बाकीच्या आमच्या समाजाने 12 बलुतेदाराने काय करायचं हा प्रश्न माझ्यासमोर आहे. परंतु काय करू शकत नाही, कारण की त्यांनी सगळी सेटिंग लावून सगळी कागदपत्राची पूर्तता करून सगळ्या गोष्टी केल्या आहेत. हा व्हिडिओ फक्त डोळ्यात झणझणीत अंजन आणण्यासाठी मी बनवत आहे की नक्की योजना देत आहे मोदी सरकार, योजना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. तर लोक म्हणतील मोदी का खिशातून देतो का? पण लक्षात ठेवा, मोदींच्या कार्यकाळात वरून जर 100 रुपये निघाले तर तुमच्या खिशामध्ये, सर्वसामान्यांच्या खिशामध्ये 100 रुपये डीबीटीच्या माध्यमातून मिळतात. तेच राजीव गांधीच्या कार्यकाळात किती मिळायचे हो? त्यामुळे ही मोदींची स्कीम आहे, मोदी सरकारची स्कीम आहे आणि त्यालाच हा अल्पसंख्याक समाज साधारणपणे मतं देत नाही. सगळेच देत नाहीत असं म्हणत नाही, पण साधारणपणे देत नाही. हे प्रत्येक वेळी धुळे लोकसभा इलेक्शनमध्ये असेल, अयोध्येमध्ये असेल, सिद्ध झालेलं आहे. मला वाटतं या अल्पसंख्याक समाजानं कृतज्ञ व्हावं, कृतघ्न होऊ नये. कारण की आज तुम्हाला जे छप्पर मिळतंय ते आताच्या प्रधानमंत्र्यामुळे मिळतंय, परंतु त्याची जाण तुम्हाला नाहीये. आणि दुर्दैवानं आपण हिंदू बांधव विखुरलेले असल्यामुळे आज ते आपल्यावरती आजही राज्य करत आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे की आजही तो समाज 1.5% समाज वांगीमध्ये 15% घरांच्या भागीदारीचा हिस्सा झालेला आहे. बोललेलं तोंड दिसतं, पण सत्य आहे आणि सत्य हे अबाधित असतं. आणि तुम्हीही सगळी ती लिस्ट चेक करा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची किती लाभधारक या मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाजातील आहेत, जे नरेंद्र मोदींना मानत नाहीत, वोट देत नाहीत, परंतु लाभ घ्यायला दवाखाने असतील सगळ्यात प्रथम, आवास योजना असतील सर्वात प्रथम, एखादे डायरेक्ट बेनिफिट स्कीम असेल सर्वात प्रथम. कारण की त्यांना वाटतं की मोदीने दिले ते घ्यायचं, त्यांच्या दृष्टीने ते योग्य आहे. परंतु जेव्हा मतदानाची वेळ येते तेव्हा त्यांना आठवतो लव जिहाद, त्यांना आठवतो लँड जिहाद, तेव्हा त्यांना आठवतो वेगवेगळ्या प्रकारचे थूक जिहाद असतील किंवा अनेक प्रकारचे जिहाद आठवतात. आणि ते सर्व धर्म समभाव पाळत नाही, एका विशिष्ट धर्माला मत देण्याचं कृत्य करतात. आणि ज्याला सेक्युलरिझम म्हणतो, सर्व धर्म समभाव आहेत, ते पाळत नाही. त्यांचा धर्म एकच आहे. जेव्हा तो खतरे मिळतो ते उभे राहतात, पण दुर्दैवानं हिंदू बांधव उभे राहत नाही. उद्याही जेव्हा वांगी ग्रामपंचायतीमध्ये हा व्हिडिओ बघितला जाईल, वांगीचे आमचे ग्रामस्थ बघतील, तरीही ते डोळसपणे ते बघणार नाहीत. कारण की आपण हिंदू बांधव सगळे विखुरलेले आहोत, आपण एक साथ नाहीये, याचा फायदा ते घेत आहेत आणि ते असंच राज्य करत आहेत, करत आलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला माहिती देण्यासाठी होता. चेक करा नक्की फायदा कोणाचा होतोय, आपल्याला भुलवलं तरी जात नाही का. धन्यवाद.